नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ह्यावेळी श्रावणाची सुरुवात ही शुक्रवारपासून झालेली होती, त्यामुळे पहिलाच वार हा जिवती आईला हा समर्पित होता. पण मागचा शुक्रवार काही मला मिळाला नाही, असो, काही हरकत नाही. तर आज आहे दुसरा शुक्रवार. जिवती आईची पूजा कशी करायची, का करायची, या फोटोमध्ये कोणकोणत्या चार देवता आहेत आणि या प्रत्येकाचा अर्थ का आहे आणि ह्यांची कोणकोणत्या दिवशी पूजा करायची, तसेच हा फोटो कधी लावायचा, कधीपासून ह्याची पूजा करायची आणि हा फोटो कधीपर्यंत ठेवायचा, त्याचे विसर्जन कसे करायचे, तर ह्या संदर्भातला सर्व डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी शेअर केलेला आहे, तर तो तुम्ही जाऊन बघू शकता. तर बघा, चुकून तुमच्याकडून हे व्रत सुरू करायचं राहिलं असेल तर पुढच्या वर्षी श्रावणामध्ये तुम्ही हे व्रत जरूर सुरू करू शकता. पण जे चॅनलवरती नवीन आहेत, नवीन सबस्क्रायबर आहेत, त्यांच्यासाठी थोडक्यात मी माहिती देते. तर ही जिवतीची पूजा एका मातृशक्तीकडून दुसऱ्या रक्षक देवतांकडे आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, दीर्घायुष्यासाठी आपण प्रार्थना करत असतो. तर बघा, अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर संपूर्ण श्रावण महिना हे व्रत करायचं असतं. शुक्रवारी विशेष करून आपण एखाद्या सवाष्ण स्त्रीला भोजन द्यायचं असतं, तिची ओटी भरायची असते. यथाशक्ती तुम्ही तिला काहीही भेटवस्तूही देऊ शकता. याशिवाय संध्याकाळी जिवती आईची आरती करून आपल्या मुलांना या दिवशी ओवाळायचं असतं. तर काही जणांकडे पुरणाचे वगैरे दिवे बनवण्याची पद्धत असते, तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. तर आमच्याकडे अशी पद्धत नाहीये, तर त्याच्यामुळे मी तेलाचा दिवा घेऊन आपण नॉर्मल सुद्धा देवाला ओवाळू शकतो. तर तुमच्याकडे जशी प्रथा असेल, सवाष्ण काही जण दर शुक्रवारी सुद्धा बोलवतात, तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तसं करू शकता. जर तेवढं मॅनेज करण्यासारखं नसेल, तुम्ही जॉब करत असाल तर काही हरकत नाही. पूर्ण श्रावणामध्ये कोणत्याही शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला जेवायला बोलवू शकता. आणि वर्किंग डेमध्ये तेही पॉसिबल नसेल तर तुमच्या सवडीनुसार मग शनिवारी किंवा मग रविवारी सुद्धा तुम्ही बोलवू शकता, त्यात काहीच हरकत नाहीये. तर असं हे साधं सोपं असं जरा जिवंतिकेचं व्रत आहे. आणि बघा, एक विशेष करून बघा, ज्या सप्तमातृका देवी आहेत त्या देवींमध्ये ह्या देवीचे सुद्धा वर्णन केलेलं आहे. आणि याशिवाय महाभारतामध्ये सुद्धा जरासंधाच्या कथेमध्ये आपल्याला जरा जिवंतिका देवीचा हा उल्लेख आपल्याला आढळतो. तर बघा, शुक्रवारी तुम्हाला फक्त दूध फुटाण्याचा नैवेद्य हा देवीला दाखवायचा आहे. याशिवाय आघाडा हा तर आता बाजारामध्ये मिळतोच, तर तो आघाडा आणि दुर्वांचा हार करून तुम्हाला ह्या फोटोला अर्पण करायचा आहे. आणि 21 कापसाच्या मण्यांची माळ ही सुद्धा तुम्हाला देवीला अर्पण करायची आहे. तर ह्यात कठीण असं काहीच नाहीये, साधा सोपा असा हा आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी करण्यासाठीचा हा हे व्रत आहे.
तर बघा, आजच्या शुक्रवारी सुंदर असा योगायोग जुळून आलेला होता. तर आज आहे ज्योतिपूजन आणि श्रावणातला शुक्रवार आणि त्यातही ही दुर्गाष्टमी सुद्धा आलेली होती. तर अगदी दुग्ध शर्करा योग जुळून आलेला होता. ज्यांना काही उपासना करायच्या आहेत किंवा जे काही देवीचं पठण वगैरे सुरू करायचं आहे तर त्यांच्यासाठी तर आजचा दिवस खरंच खूप सुंदर होता. तर बऱ्याच तुम्ही आजच्या दिवशी साधना वगैरे करू शकता, तर काही हरकत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला लेट मिळाला तर पुढच्या शुक्रवार आहे, त्याच्याही पुढच्या शुक्रवार आहे, अजून 2 शुक्रवार तर येणारच आहेत. मंगळवारी सुद्धा तुम्ही देवीच्या बऱ्याचशा साधना करू शकता. तर आपण बाकीचे दिवस बघा आपल्या नेहमीच्या कामांमध्ये ना व्यस्त असतो, पण श्रावण महिना खरा आल्यानंतर ना खरी म्हणजे सणांना सुरुवात होते आणि आजूबाजूच्या वातावरणामध्ये सुद्धा आपल्याला प्रसन्नता जाणवते. आणि त्याच निमित्ताने बघा आपल्या घरामध्ये थोडासा आपण पूजा अर्चा करतो, त्याच्यामुळे आपल्याला खरंच खूप पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरामध्ये त्यामुळे निर्माण होतात. तर असो, आज दुर्गाष्टमीच्या निमित्ताने मला ना देवीला अभिषेक करायचा होता, त्यामुळे मी गणपती बाप्पाला सर्वप्रथम अभिषेक करून घेतला. पंचामृत वगैरे नव्हतं घेतलं, मी साधा दुधानेच अभिषेक केला. आणि त्याच्यानंतर अन्नपूर्णा देवीला, जी आपली दुर्गेचंच एक स्वरूप आहे, म्हणजेच आपल्या पार्वती देवीचंच एक रूप आहे, त्या देवीचा आज मी दुधाने छोटासा हा अभिषेक करून घेतला. आणि त्याच्यानंतर आज दुर्गाष्टमी होती आणि आजचाच शुक्रवारी मी पूजा केली होती, कारण मागच्या शुक्रवारी मला करता आली नव्हती. तर मी विचार केला की मी देवीची सुद्धा आजच ओटी भरून घेईन, कारण काय होतं, जोपर्यंत आपण देवीची ओटी नाही भरत तोपर्यंत आपण सवाष्ण ला ओटी कसं भरणार किंवा तिला जेवण कसं देणार. तर माझी ही ना फोटोची फ्रेम खूप छोटी आहे, त्याच्यामुळे मला ना आघाड्याचा जो हार असतो दुर्वांचा जो एकत्र केलेला तो अर्पण करता येत नाही. तर त्याच्यामुळे आज मी मोगऱ्याचा गजरा हा अर्पण केला होता देवी आईला. आणि त्याच्यानंतर जो आघाडा होता त्याचे मी असे छोटे छोटे आपण पानं अर्पण करतो ना तसं केलं होतं, कारण हे जी मोठी जी वेल असते ती खूप त्याला म्हणजे असं लांब लांब पानं असतात, तर छोटे छोटे असे पानं मी अर्पण करत होते देवी आईला. तर आज मी देवी आईची ओटीसुद्धा भरून घेतली होती. हिरव्या रंगाचा छान असा खण होता, नारळ आणि गजरा देवी आईला अर्पण केला होता आणि विड्याचं पान. तुमच्याकडे जर बांगड्या वगैरे असतील तुम्ही आणलेल्या किंवा सौभाग्याचं जे काही गोष्टी असतात त्या तुम्ही आणल्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही देवी आईला ठेवू शकता. तर ह्या ओटीचं नंतर काय करायचं, तर ह्या ओटीतल्या गोष्टी आपण वापरू शकतो. आणि सवाष्णाची जी तुम्ही ओटी भरणार आहात ती ओटी वेगळी, ही ओटीतलं सामान तुम्ही स्वतः वापरायचं. आणि तुम्ही जर मंगळवारी किंवा शुक्रवारी जर सवाष्ण बोलवणार नसाल तर ते सामान तुम्ही आधी देवी आईकडे काढून ठेवा एखादा शुक्रवारी.
आणि मग तुम्हाला जसं जमेल तसं मग तुम्ही रविवारी किंवा शनिवारी जर बोलवून सवाष्णाचा ओटी भरणार असाल, तिचा मान सन्मान करणार असाल तरी सुद्धा चालू शकतं. पण ती मग शुक्रवारी तुम्ही देवी आईकडे पहिले काढून घ्या त्या सवाष्णाची ओटी. तर ही एक गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायची होती. तर त्यामुळे देवीची ओटीही मी भरून घेतली. त्यामुळे नंतर कधी मला जेव्हा जसं सवड भेटेल तशी मग मी एखाद्या सवाष्णाला हे भोजन देऊ शकते. तर आणि देवी आईला मी छान असा नैवेद्य सुद्धा आज अर्पण केला होता. आपलं गूळ आणि चणे हा तर मुख्य नैवेद्य आहे, त्याच्यानंतर दूध साखर आणि सुकामेवा आणि थोडीशी खडी साखर. तर अशा ह्या मी 5 गोष्टींचा नैवेद्य एकत्र करून देवी आईला अर्पण केला होता. तर तुम्ही बघा, मुख्य गोष्ट काय असते हे लक्षात ठेवा की गूळ आणि चणे ही मुख्य गोष्ट आहे. हा नैवेद्य तुम्ही देवी आईला अर्पण करू शकता. तुमच्याकडे काहीच नसेल तरी चालेल, पण ही गोष्ट अर्पण करा. आणि दूध साखर जरी ठेवलं तरी सुद्धा चालतं, पण मुख्य हे चणे आणि गूळ ह्याला ह्या दिवशी खूप महत्त्व असतं. तर शूट करून झाल्यानंतर मला एक गोष्ट आठवली की मी देवी आईला कापसाची वस्त्रमाळ ही घालायला विसरले, त्यामुळे मी ती नंतर अर्पण केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत नसेल. तर हा अजून एक गोष्ट मला आठवली की तुम्ही मला प्रत्येक व्हिडिओमध्ये मला ना म्हणजे आतापर्यंत मी 15 ते 20 लोकांना तरी रिप्लाय दिला असेल एकाच गोष्टीवरून की ह्या देवी आईचे चौरंग हे मी कुठून घेतलेले आहेत, आणि मी प्रत्येकाला रिप्लाय देते. पण तरीसुद्धा जे कोणी आज व्हिडिओ बघत असतील, नवीन सबस्क्रायबर असतील, तर त्यांना पुन्हा एकदा सांगते, हे जे पाट आहेत हे मी एका शॉपमधून घेतले होते, पण मी आता चेक केलं तर हे ॲमेझॉनवरती सुद्धा मिळतात. ॲमेझॉनवरती जाऊन तुम्हाला फक्त मार्बल चौकी असं सर्च करायचं आहे, तर तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये हे मिळू शकतात. हे आयताकृती मिळतात, षटकोनी मिळतात, जसे माझ्या देवींचे पाट आहेत तसे, आणि चौकोनी सुद्धा मिळतात. माझा बाळकृष्ण जो बसलेला आहे तो चौकोनी पाटावरती बसलेला आहे, पण अर्थातच त्याचे जे वस्त्र आहे त्याच्यामुळे ते झाकलं जातं आणि दिसत नाही. पण तुम्हाला षटकोनी हवी असतील, जी लक्ष्मी आई आणि सरस्वती आईचे पाट आहेत तर तसे सुद्धा उपलब्ध आहे. तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार ॲमेझॉनवरती जाऊन मार्बल चौकी सिलेक्ट करून तुम्हाला जो शेप हवा तसे पाट मागवू शकता हव्या त्या क्वांटिटीमध्ये. आणि हा एक चांगला पर्यायसुद्धा आहे. जे लोक हळदी कुंकाला वगैरे तुम्हाला काय देऊ ही गोष्ट असं वाटत असेल तर तुम्ही हे सुद्धा वाण म्हणून देऊ शकता. मी एका हळदी कुंकाला हे वाण म्हणून दिलेलं होतं. तर हे जे पैठणीचे गोल वस्त्र तुम्हाला दिसत आहेत ते तुम्ही मला नंतर विचाराल की कुठून घेतलेत, म्हणून मी तुम्हाला आता सांगते की हे पैठणीचे जे वस्त्र आहेत मी ऑनलाईन एका ताईंकडून मागवलेले होते. आणि जो स्वामींचा आपला प्रकट दिन होता त्या व्हिडिओमध्ये मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सगळं दाखवलेलं आहे. आणि तसंच मी चौरंगाचं आसनसुद्धा पैठणीचं मागवलं होतं, तर ते आसन आणि हे समईचे आसन दोन्ही मी एकत्र मागवले होते. पण हे जे समईचे आसन आहे ते मी समईसाठी कधीच वापरले नाहीत, कारण की बघा चुकून तेलाचा एखादा डाग लागू शकतो आणि मग ते खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे ह्याचा मी वापर वेगवेगळ्या पद्धतीने करते. तर आज मी हे असं नैवेद्य ठेवण्यासाठी किंवा ओटी ठेवण्यासाठी केला होता. कधी कधी मी ह्याचा बॅकड्रॉप म्हणून सुद्धा वापर करते स्वामींच्या पाठीत, तुम्ही बघितलं असेल. तर तुम्ही ह्याचा वापर तुमच्या कल्पकतेने तुम्हाला कसा करायचा आहे तसं करू शकता किंवा तुम्ही समईसाठी किंवा दिवे ठेवण्यासाठी वगैरे सुद्धा करू शकता किंवा नैवेद्याचं छोटंसं तुमचं ताट असेल ते ठेवण्यासाठी सुद्धा करू शकता. किंवा आता जन्माष्टमी येणार आहे तर त्याच्यावरती तुम्ही बाळकृष्णाला सुद्धा त्याच्यावरती ठेवून पूजा करू शकता. जशी तुमची कल्पकता असेल तसा तुम्ही ह्याचा वापर करू शकता. तर असो, तर बघा आता ही माझी छान अशी पूजा करून झालेली आहे आणि खूप म्हणजे छान वाटतं तुम्ही अशा पूजा वगैरे करता तेव्हा घरामध्ये प्रसन्न वाटतं. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हे स्पेसिफिक जे शूट आता मी तुम्ही देव्हाऱ्याचं जे केलेलं आहे ते मी साईडने केलेलं आहे, कारण खूप जण मला कमेंट करतात ताई देव्हारा पूर्ण दाखवा. तर ह्याचं हेच कारण आहे, मी मुद्दामून दाखवत नाही असं नाही. तर आमचा जो देव्हारा आहे तो बेडरूममध्ये आहे, तर त्याच्यामुळे काय होतं की मागे माझ्या सासूबाईंचा बेड आहे, तर मी खूप जास्त मागे जाऊन शूट करू शकत नाही, त्याच्यामुळे मी जवळ बसूनच शूट करते आणि त्याच्यामुळे तुम्हाला अर्धाच देव्हारा दिसतो. असं काही नाही की मला दाखवायचा नसतो, पण अंतर हे खूप कमी आहे, त्याच्यामुळे मला पूर्ण असा देव्हारा कव्हर करता येत नाही. तर आता तुम्ही पाहू शकता आणि बऱ्याचशा शॉर्ट्समध्ये सुद्धा हल्ली मी दाखवते. तर मंडळी हा आहे नागपंचमीचा व्लॉग. तर ह्या दिवशी सुद्धा मी छान अशी पूजा करून घेतली होती. तर मोठा व्हिडिओ ना एडिट करायला आणि व्हॉइस ओव्हर करायला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे मी जेव्हाही माझी पूजा होते तुमच्यापर्यंत मी शॉर्ट्स लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करते आणि त्याच दिवशी म्हणून मी तुमच्यासोबत शॉर्ट्समध्ये माझी पूजासुद्धा शेअर केलेली होती. तर माझ्याकडे नागदेवतेची प्रतिमा किंवा मूर्ती अशी वेगळी नाही आहे, तर त्याच्यामुळे जिवतीची ही जी प्रतिमा आहे त्याच्यामध्ये कालिया मर्दन करणारा कृष्णाचा फोटो आहे, तर त्याच्यामुळे मी ह्याच फोटोला दूध आणि लाह्यांचा असा नैवेद्य अर्पण केला होता.
आणि त्यानंतर मग बघा छोटीशी देव्हाऱ्याजवळची माझी रांगोळी मी काढून घेतली. गोपद्मचं जे व्रत सुरू आहे त्याची रांगोळी काढून घेतली. अशा छोट्या मोठ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्वात प्रथम मी करून घेतल्या. आणि त्यानंतर मला मोठी रांगोळीसुद्धा काढायची होती नागदेवतेची, कारण की मग त्याला मला असं व्यवस्थित आघाडा वगैरे वाहता येईल, कारण ती मोठी वेल असते बघा, ती मिळते आपल्याला ती. आणि हा जो माझा ज्योतीचा फोटो आहे ना तो लहान आहे, तर त्याला ते वेल मला अर्पण करायला इथे जागा नव्हती, म्हणून मी विचार केला की माझ्याकडे जो मार्बल आहे राऊंड शेपमध्ये त्याच्यावरती मी नागदेवतेची रांगोळी काढेन आणि मग त्यालाच हा आघाडा वगैरे अर्पण करेन. म्हणजे माझ्याकडून एक छान अशी छोटीशी प्रतिकात्मक पूजा सुद्धा होईल. तर बघा आपला भाव हा महत्त्वाचा असतो. तुम्ही किती मनापासून देवाचं स्मरण करता, पूजा करता हे महत्त्वाचं आहे. मग तेव्हा तुम्हाला मूर्तीच पाहिजे किंवा फोटोज पाहिजे या गोष्टींची आवश्यकता नसते. आणि बघा श्रावण महिन्यामध्ये ना नागदेवतेच्या पूजेला ना खूप महत्त्व आहे, कारण आपण हिंदू धर्मामध्ये सर्पदेवता म्हणजेच नागदेवता यांना देवाच्या स्वरूपामध्ये पाहतो, कारण की नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. तर भगवान शंकरांच्या गळ्यातील वासुकी नाग आणि भगवान विष्णू तर शेष नागावरतीच विसावलेले असतात. त्याच्यामुळे सर्पांना दिव्य स्थान हे आपल्या हिंदू धर्मामध्ये प्राप्त झालेले आहे. श्रावण महिन्यामध्ये तर शिवपूजनासाठी हा आपण अत्यंत महत्त्वाचा मानतो आणि त्यामध्ये नागपंचमीला आपण सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांचीही आपल्यावरती कृपा आशीर्वाद राहावेत यासाठी प्रार्थना करतो. तर या दिवशी बघा नागदेवतेची पूजा केल्यामुळे काय गोष्टी घडतात, तर आपली जी सापांबद्दलची आपल्या मनामध्ये भीती असते ती दूर होते आणि विषबाधेसारखी जी संकटं असतात ती टळतात असं मानलं जातं. आणि त्याशिवाय ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी सुद्धा नागपंचमीचे व्रत करायला काहीच हरकत नाहीये आणि हे व्रत केल्यामुळे तो दोष नाहीसा व्हायला मदत होते अशी मान्यता आहे. तर आपल्याला सर्वांनाच नागपंचमीची पौराणिक कथा ही माहितीच आहे, पण तरीसुद्धा मी असंच तुमच्यासोबत शेअर करत आहे ज्यांना चुकून माहिती नसेल त्यांच्यासाठी. तर बघा यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वरती आले आणि तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता आणि तेव्हापासून नागपंचमी हा सण आपण साजरा करू लागलो. आणि अजून एक ह्याची छोटीशी पौराणिक कथा सांगितली जाते, ती म्हणजे एकदा एक शेतकरी आपल्या शेतामध्ये नांगरणी करत होता. शेतकऱ्यांचे नांगर चुकून एका नागिणीच्या बिळावरून गेले आणि नागिणीचे पिल्ल त्याच्यामध्ये मरण पावले आणि त्या रागाने नागिणीने शेतकऱ्याच्या मुलाला दंश केला आणि तो मुलगा मरण पावला. परंतु त्यानंतर त्या शेतकऱ्याने नागदेवतेची मनोभावे पूजा केली आणि क्षमा मागितली, तेव्हा त्या नागिणीचा कोप हा शांत झाला आणि शेतकऱ्याचा मुलगा हा पुन्हा जिवंत झाला.
तर मंडळी, अशा प्रकारे नागदेवता आपल्यावरती कृपा आशीर्वाद करत असतात. तर त्याच्यामुळे चुकून अनावधानाने आपल्याकडून काही चूक घडली असेल तर त्यासाठी म्हणूनच ही पूजा केली जाते की आपल्यावरती कोणतंही संकट त्यामुळे येऊ नये. तर बघा, नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला येतो आणि बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास सुद्धा करतात. घरामध्ये जर नागदेवतेचा फोटो असेल तर त्याची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते आणि काही ठिकाणी बघा वारुळाची सुद्धा पूजा केली जाते. तसेच मंदिरात देखील जाऊन अनेक लोक या दिवशी पूजा करतात. तर नागदेवतेला धूप दीप लावून पूजा केली जाते आणि दूध आणि लाह्यांचा नैवेद्य हा दिला जातो. तर नागपंचमीच्या दिवशी ना झोका खेळण्याची सुद्धा प्रथा आहे. तर बघा, गावच्या भागामध्ये ना महिला एकत्र येऊन झोके खेळतात. तर या दिवशी सुद्धा काही गोष्टी करू नये असं सुद्धा सांगितलं जातं, जसं की कोयता, सुरी, चाकू या गोष्टी वापरू नये, तसेच जमिनीची नांगरणी करू नये, शेतामध्ये वापरली जाणारी अवजारे सुद्धा या दिवशी वापरू नये असं सांगितलं जातं. तर ह्याचं शास्त्रीय कारण हेच आहे की शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशी जनावरांसाठी चारा म्हणून कापून ठेवतात, कारण त्या दिवशी चुकून अनावधानाने त्यांच्याकडून कोणत्याही प्राण्याला ही इजा होऊ नये. तर बघा, या दिवशी महिलांना सुद्धा काही नियम सांगितलेले जातात, जसं की किचनमध्ये तुम्ही चाकू सुरीचा वापर करू नये, कुठलाही भाजीपाला कापू नये, या दिवशी तव्याचा वापर करू नये. म्हणून आदल्याच दिवशी बऱ्याच गोष्टी ह्या करून ठेवल्या जातात आणि त्यामुळे शिजवलेले पदार्थ हे त्या दिवशी खाल्ले जातात. आणि नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थ सुद्धा खात नाहीत. सर्पांना दूध पाजणे हे सुद्धा पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक आहे. तर ही सुद्धा गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तर मंडळी, सध्याच्या काळामध्ये जरी आपल्याला हे सर्व नियम पाळणे शक्य नसले तरी सुद्धा आपले सण समारंभ हे मोठ्या प्रमाणात जरी साजरे करायला जमले नाहीत तरी सुद्धा प्रतिकात्मक रूपात आपण साजरे करून आपल्या पुढच्या पिढीला त्याचे महत्त्व हे समजावून दिले पाहिजे आणि त्यामुळेच आपली संस्कृती ही टिकून राहू शकते. तर बघा, आमच्या घरी आम्ही नाग नाही आणत, कारण कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे जी प्रमुख घर असतं आपल्या गावामध्ये, तर तिथे जर सगळे सण साजरे केले जात असतील तर आपण प्रत्येक घरामध्ये नाही आणत. तर त्याच्यामुळे आम्ही नाग जरी घरी आणत नसलो तरी पण गणपती बाप्पा आमच्या घरी येतात. तर त्याच्यामुळे मी ही छोटीशी पूजा केली होती प्रतिकात्मक अशी. तर मी रांगोळीमध्ये छोटासा नाग काढून घेतला होता आणि महादेवाची पिंड अशी रांगोळी काढून घेतली होती आणि त्या दिवशी छान अशी छोटीशी पूजा केली होती. आणि आमच्याकडे कानोल्यांचा जो नैवेद्य आम्ही बनवला होता तो सुद्धा मी देवांना अर्पण केलेला होता.
तर मंडळी, हा होता छोटासा व्लॉग. हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.